नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण देवळगाव राजे शिरापूर येथे श्री दीपक सातव यांच्याकडे आलेलो आहे. यांनी आपलं 2000 किती साली मशीन बसवलं आपण?
7-8 10 वर झालं असतं, म्हणजे 14-15. 2014-15.
2014-15 साली वॉटर कंडिशनर बसवलेलं आहे. तर आपण आज त्यांच्याकडून प्रत्यक्ष जाणून घेऊ का पिकावरती त्यांना काय काय रिझल्ट दिसून आहे. नमस्कार दीपक सर, आपण हे वॉटर कंडिशनर बसवण्याच्या मागचा हेतू काय होता, नेमके कशासाठी बसवलेलं आहे?
नमस्कार. नाही, पहिल्या वेळेस काय व्हायचं, पहिलं पाणीला विहिरीचं पाणी वापरायचो ना, तर जमीन पांढरी पडायची आणि पिकाचं शेंड करपायचं थोडा.
हो हो, अच्छा.
आता त्यातल्या थोडासा फरक झाला ही मशीन टाकल्यापासून. पिकात शेंड करपणे म्हणा, पिकात म्हणा जोमदार म्हणा, थोडा फरक झाला.
आता हां हां, अगोदर म्हणजे मशीन घेण्या अगोदर,
टेस्ट बी थोडासा फरक झाला, पाण्याच्या टेस्टमध्ये बी फरक आहे.
हे मशीन बसवण्या अगोदर तुम्ही कंपनीकडं कसे काय आले, म्हणजे कुठून तुम्हाला नंबर मिळाला?
हे आम्ही कृषी प्रदर्शनमध्ये आपली भेट झाली.
कृषी प्रदर्शनात भेट झाली होती.
हां.
पण आता हे देवळगाव राजे आणि शिरापूर दौंड तालुक्यातील हे मोठे विकसित असे तुमच्यावाले गाव आहे, तर या गावामध्ये साधारण किती मशीन बसवलेले असेल असा तुमचा अंदाज आहे?
तरी 100च्या पुढे मशीन असतं. कारण आमचा भाग काय होतंय तर सगळेच सर्रास सगळेच पाणी खराबच झाले, क्षारयुक्त पाणी झाले.
अच्छा
क्षारयुक्त पाणी ह्याला थोडासा फरक झाला थोडासा.
अच्छा, म्हणजे हे मशीन बसवल्यानंतर तुम्हाला किती आणि काय काय फरक जाणवला?
फरक म्हणजे पिकं जी आहे ते पिकाची शेंड जळायची.
हा हा
आता पलीकडे बघा का मका आहे, आता मकाचा बघा तुम्ही दाखवा त्यांना वाटलंच तर पाठीमागं
हा हो, मक्याचा फोटो दाखवा त्यांना.
हिरवीगार व्हायला लागली मग.
हिरवीगारपणा, तरकटपणा नाही, तसलं काही नाही अजिबात. तसलं थोडंसं फरक पडला.
पहिले वाढ वगैरे होत होती का पिकावर?
नाही ना, वाढ नव्हती नव्हत, आता वाढायला थोडा फरक झाला.
आता तुमच्या शेतामध्ये कांदा दिसतोय आणि ते काहीतरी डेकोरेशनचं कामिनी म्हणता का त्याला?
कामिनी, कामिनी म्हणजे डेकोरेशनची ती कामिनी, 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 कामिनी परती पासली या डेकोरेशनच आहे पाक.
हा, अच्छा, हा हा, म्हणजे तुम्ही हे डेकोरेशनसाठी पण फुलझाडं किंवा हे लावतात,
हा, आणि सगळं ह्याच्यावरतीच आहे, ड्रीपवरतीच आहे.
सगळं ड्रीपवरती आहे.
आणि हे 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 येत नव्हतं सगळं विषय.
आता तुम्ही ड्रीप पहिले किती चोक होत होते ना, आता किती होते?
चॉकअप भरपूर होता, आता चॉकअपला थोडा फरक झाला. म्हणजे पांढरे ती काय त्याला म्हणतात तुमच्या भाषेत, मीठ फुटायचं ते थोडं त्याला चॉकअपला थोडा फरक झाला.
अच्छा, हा हा, अच्छा, म्हणजे आता ड्रीप चोकअप होणे कमी झालं.
हा, कमी झाला, कमी झाला, फरक पडला पहिल्यात ना.
अच्छा, हा, आता तुम्हाला म्हणजे जेव्हा पहिला कांदा घेत होते ना, आत्ताच्या कांद्यामध्ये काय फरक जाणवतो तुम्हाला?
आता थोडं शेंड तरकाटणं म्हणा किंवा कांद्याची पिकाची वाढ म्हणा, सगळ्याच गोष्टीला फरक पडायचा.
हा, आता ही तुमची जी पहिली माती आणि आत्ताच्या मातीमध्ये किती फरक आहे?
नाही, पहिलं म्हणजे क्षारयुक्त माती वा पाणी दिलं ना पाणी की क्षारयुक्त व्हायचं, आता थोडासा फरक आहे.
हो, हा, अच्छा, म्हणजे पहिली कडक होत होते.
कडक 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 आपला क्षारयुक्तच विषय बघा. आताची माती बघा कशी आणि त्या मातीत फरक आहे.
अच्छा, मग आता मऊपणा तुम्हाला जाणवायला लागला, म्हणजे कांदा उपरताना किंवा निंदणी खुरपणी करताना फरक आहे ना?
हा, थोडं जाणवतं. हा, सगळ्यात फरक आहे ना, फरक आहे.
म्हणजे तुम्ही या वॉटर कंडिशनरवर खुश आहात.
हा, खुश आहे.
आणि सर्व्हिस कशी आहे? मेन म्हणजे सर्व्हिस एक नंबर कसे?
एक नंबर सर्व्हिस.
आता तुमच्या मशीनला मागे प्रॉब्लेम आला होता,
मागं प्रॉब्लेम आला, पहिली मशीन दिली त्याला प्रॉब्लेम आला, तुम्ही बदलून दिली. दुसऱ्यांदा ती फुटल्याचा प्रॉब्लेम आला तरी बदलून दिली. आणि आमचं बघून हा
म्हणजे फुटली त्या ऍक्सिडेंटमध्ये मशीन फुटलं होतं.
कसंही सांगा, ऍक्सिडेंटली मशीन फुटलं होतं.
ॲक्सिडेंटमध्ये मशीन फुटला, आम्ही जोडलं जोडलं की परत ती पाईप फुटला होता, ते नवीन बदलून दिली. आणि आमचं आमचं ऐकून लोकांनी बी टाकलेलं मशीन. आज बी विषय तीच झाला विषय.
हा हा म्हणजे सर्व्हिस तुम्हाला चांगली मिळते.
आज टाकलेलं. सर्व्हिस चांगली.
आता ही कंपनी असा दावा करते की ऍक्च्युली ह्या कंपनीवर IIT PhD केलेली आहे.
बर
म्हणजे भारतातलं पहिलं वॉटर कंडिशनर आहे, भारतातलं म्हणण्यापेक्षा जगातील पहिलं मशीन आहे का त्याच्यावर PhD केलेली आहे IITने.
बर,
आणि कंपनी असा दावा करते का जगामध्ये ह्या वॉटर कंडिशनरला जोड नाही आहे, म्हणजे जगामध्ये वॉटर कंडिशनरचा एक नंबर आहे. याबद्दल तुमचं काय मत आहे?
तर एक नंबर आहे. आम्हाला तर अनुभव आलेला आहे.
हा हा
आम्हाला तर अनुभव आहे. मशीन टाकल्यापासून फरक पडला आहे. ड्रिपला आमचं शकत करून जास्त पाट पाण्यापेक्षा ड्रिपवर जास्त आहे.
अच्छा, हा ड्रीपवरती लगेच कळतो.
ड्रिपवर फरक लगेच कळतो ना. हा, असा विषय. शारीरिक पाण्याला ह्याला.
तुमचं काय मत आहे वॉटर कंडिशनर?
आमचं हीच बराबर आहे, ती म्हणते ती बरोबर आहे.
बरोबर आहे.
हा
म्हणजे तुम्ही या वॉटर कंडिशनर खुश आहात.
हा.
हा, खुशी खुशी.
चालेल, अजून काही सांगायचं तुम्हाला शेतकऱ्यांना काय तुम्ही?
नाही, एक नंबर आहे आणि सगळ्यांनी शेतकऱ्यांनी बसवलं पाहिजे नाही.
हा.
कारण आमच्या भागात काय झालं, सगळ्याच पाणी खराब आहे आणि शारीरिकता असल्यामुळं पिकाला पाणी जरी दिलं तरी त्याचा उपयोग होत नाही, कारण पाणी खराब असल्यामुळं.
अच्छा, बरोबर.
आणि पाणी चांगलं असलं पिकं जोमदार येतं आणि पाण्याचा बी त्या उपयोग होतो आणि जमीन बी व्यवस्थित राहते.
आता कांद्याच्या उत्पन्नात काय फरक जाणवला तुम्हाला? किती पट, किती म्हणजे?
नाही नाही, शेंडाची तार काढायचं ना जरा त्याचा जरा फरक झाला शारीरिकतेमुळे,
हा, आणि तो स्टंप असायचा तो आणि कांद्याच्या साईज.
साईजलाही फरक पडलाय. आता बघा की मका शेजारीच मका आहे
चला आपण ते कांदा बघू बरं कसा आहे. हे इकडं पुढे उपटून दाखवा कांदा.
बघा, अजून ह्याला महिनाभर टाइम आहे, एक महिनाभर टाइम
अजून महिनाभर टाइम आहे. तर अशी साईज झालेली आहे आणि कांद्याची मुळं कशी डेव्हलप झालेली आहे आपण बघू शकता. आणि कांद्याचा आकार, कांद्याची पात आणि हा स्टंप आहे कांद्याचा.
आहे. एक नंबर. आणि पाच पाच
म्हणजे जवळजवळ अजून तुमचा एक कांद्याने महिना निघणार आहे, म्हणजे कांद्याची साईज अजून खूप वाढेल.
एक एक महिना लागणार आहे. अजून मोठा साईज वाढणार नाही. अजून एक महिना टाइम आहे ना.
ठीक आहे, चला. हो हो हो, धन्यवाद दीपक सर.
ठीक आहे, ठीक आहे, धन्यवाद.